नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण करणार आहोत मटर पनीर. चला तर आपण साहित्य बघूया. मटर पनीरसाठी लागणार आहे इथं पहिलं पनीर, मटर, ओलं खोबरं, आलं, लसूण, भोपळ्याचं बी, मगज बी, खसखस, काजू, कसुरी मेथी, कांदा, टोमॅटो. चला तर आता आपण खसखस भिजत घालूया, काजू भिजत घालूया आणि मगज बी आणि भोपळ्याचं बी हे आपण पाण्यात भिजत ठेवणार आहोत. आता आपण टोमॅटोची आणि कांद्याची प्युरी करून घेणार आहे आणि खोबऱ्याची प्युरी करून घेणार आहे आणि मग आलं लसणाची पेस्ट करणार आहे. चला आता आपण पनीर फ्राय करून घेऊ. तेल घालते. हे बघा, आता आपलं पनीर फ्राय झालंय. आता आपण ते काढून घेऊया. आता मी परत चमचाभर तेल ऍड करते. आपल्याला जास्त तेल नाही घालायचं. कांद्याची प्युरी आपण मस्त तेलात, त्याच्यात मी लाल तिखट घालणार आहे म्हणजे, आणि मग नंतर टोमॅटोची प्युरी घालायची. मी हे सगळं कच्चं घेतलंय त्यामुळे वेळ लागतो परतायला. छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. हे बघा, आपला कांदा पण छान परतलाय. आता आपण टोमॅटोची प्युरी ऍड करूया. हे पण छान परतून घेऊ. हे परतून होतोपर्यंत आपण त्याच्यात ती झाकण ठेवणार आहे. आता आपले 2 मिनिटं झाले, टोमॅटो पण छान परतलाय. आता आपण याच्यात किचन किंग मसाला टाकूयात. 1.5 चमचा घेतलाय. थोडीशी हळद घेतली आहे, थोडा मी घरचा मसाला घेतलाय. आणि आता हे पण थोडं मिक्स करून घेऊया. आता आपण आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे.
आता आपण हे मिक्स करूया. आता छान परतलंय. आता आपण याच्यात खोबऱ्याचं वाटण घालूया. आता आपण हे मगजबी, काजू, खसखस त्याचं वाटण ॲड करूया. हे पण चांगलं परतून घ्यायचंय आणि एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. हे बघा, आता आपले 5 मिनिटं झालेत, मसाला छान परतलाय. आता आपण 1 चमचा मीठ ॲड करूया त्याच्यात, परत चांगलं मिक्स करून घेऊया. आपला मसाला छान परतलाय. आणि आता याला मी एक 5 ते 10 मिनिटं शिजू देणार आहे पाणी घालून. आता झाकण ठेवूयात. आता आपलं मटर पण शिजलंय, मस्त झालंय. आता आपण याच्यात पनीर ॲड करूयात. आणि आता फायनल टच कसुरी मेथी मी हातावर थोडी चुरगळून ती अशी घालायची. 1 चमचा बटर. आपलं मटर पनीर तयार आहे. आता मी याच्यावर फ्रेश क्रीम घालतीये, कोथिंबीरने गार्निश करते. झालंय आपलं मटर पनीर तयार. कसं वाटलं करून बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं असलं तर व्हिडिओला लाईक करा.